तो जर त्याचा दोषी आढळला तर त्याला गय केली जाणार नाही, त्याला पक्षातून तात्काळ बडतर्फ केलं जाईल.
आता तो धनंजय मुंडे म्हणजे असा विषय झाला आहे की तो पिच्छा सोडत नाही तुमचा. दर चार पाच दिवसांनी कोणतं तरी मोठं प्रकरण येतं, कधी साठ कोटी, दोनशे पंच्याहत्तर कोटी, आज करुणा मुंडे. मुंडेंचं काय करणार तुम्ही अखेरीस?
नाही, असं आहे, त्यांच्यावर देशमुखांचं मर्डर,
हम्म
त्याच्यावर त्यांचंच नाव त्यांचंच नाव त्यांनीच केलं, हेच त्याचे निर्माते किंवा सर्वसर्वा. पण त्यांनी स्वतःही सांगितले ना, मी जर तसा त्याच्यात लागेबांधे असेल तर मी स्वतः फासावर जाय जायची माझी तयारी आहे. तसं मुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील, सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी महायुतीच्या तेच सांगितलं का जर कोणी असेल तो जर त्याचा दोषी आढळला तर त्याला गय केली जाणार नाही, त्याला पक्षातून तात्काळ बडतर्फ केलं जाईल.
पण ठीक आहे, चला आता म्हणजे तुम्ही सगळेजण एकच उत्तर देताय. आता त्या म्हणता पुरावे इतके दमानी आणून देतायत, सगळे येत आहेत. आज तर त्यांच्यावर थेटपणे आरोप कोर्टातच झाला, कोर्टाने त्यांना दोषी ठरवलं घरगुती स्वरूपाच्या सगळ्या प्रकरणांमध्ये, पण तरी काही कारवाई होत नाही. ठीक आहे, तुम्ही योग्य वेळेला कारवाई करूया याची अपेक्षा करूयात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.